Audio Jungle. Audio Jungle.
चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी या संस्थेचे सचिव यांना लेखी पत्र दिलं आणि ह्या संदर्भात कोणतंही धोरणात्मक निर्णय असतील, लीजडीड असेल किंवा शेतीचे व्यवहार असतील, इतर कोणतंही दैनंदिन कामकाज सोडून हे कोणतेही प्रकरण या आजच्या तारखेपासून पुढील चर्चा होईपर्यंत, सर्व संचालकांची चर्चा होईपर्यंत कोणतंही धोरणात्मक काम तुम्ही करण्यात येऊ नये असं त्यांना पत्र देऊन त्यांना फोनवरही सुद्धा माहिती दिली आणि तशा पद्धतीचं मी माननीय सभापती साहेबांनाही सुद्धा त्या पद्धतीनं सांगितलं. तरीसुद्धा काल दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचं पत्र असताना सुद्धा त्यांनी लीजडीड केल्याचे संबंधित सचिव यांनीच फोनवर मला सांगितले. त्यावरून एक संचालक असल्या कारणाने आणि ह्या मूळ उद्देश बाजूला सोडून जे काही प्रकार होत आहे त्याबद्दल अनियमितता दिसून येत अस असल्याबाबत मला समजलं आणि त्यामुळे ही जी आहे या ठिकाणची ते सर्वसामान्य जनतेला आणि आपल्या माध्यमातून सर्वांना कळावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. या संदर्भीचे तक्रार मी माननीय जिल्हा उपनिबंधक साहेब तसेच तालुका निबंधक साहेब या सर्वांना मी पत्र दिलेलं आहे. या पुढील काळामध्ये होणारी अनर्थ टाळावी आणि याबद्दल कुठंतरी आळा घालावं यासाठी मी चौकशी तात्काळ चौकशी करून पुढील होणारा प्रकार थांबवावी अशी मी कळकळीची विनंती माननीय साहेबांना केलेली आहे. या ठिकाणी वेळोवेळी मासिक सभेमध्ये सचिवांना सूचना व आदेश करण्यात येत आहे की आपलं प्रोसिडिंग वेळेवर करा, कॅशबुक वेळेवर करा, जे काही वसुलीचे अपडेट असतील, वसुलीचे हिशोब असतील ते सर्व सभागृहाला दाखवा असे वेळोवेळी सूचना दिलं तरी सुद्धा आज तागायत एकही रेकॉर्ड उपलब्ध नाही, अद्ययावत कंप्लीट नाही. याचं कारण काय आहे ते समजत नाही आणि यामुळे अनियमितता दिसून येत आहे. यामुळे हे असंच पेंडिंग अगर राहिलं तर याचं दुष्परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी मी आज सुद्धा त्यांना पत्र दिलंय की मला प्रोसिडिंग आणि कॅशबुक आणि वसुलीचे हिशोब आणि लीजडीची यादी हे त्यांना मी मागितलं असता तरी तसं तुम्हाला आम्ही देता येणार नाही, माननीय सभापती साहेबांचा आदेश आहे असं सांगून आणि येणाऱ्या मीटिंगमध्ये हे ठेवून तुम्हाला देण्यात येईल असं मला लेखी पत्र त्यांनी दिले. यावरून असं लक्षात येते की एक जबाबदार संचालक या संस्थेवर असून सुद्धा या संचालकाला अशा प्रकारची उडवाउडवीचे उत्तरे देऊन आणि मानहानी करत आहेत, याचं कुठंतरी मला खेद वाटत आहे. आणि या बाबतीत एक सर्वसामान्य शेतकरी प्रश्न या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत सोडव न सोडवता इतरच कार्यक्रमामध्ये लक्ष घालत आहेत आणि त्याचं उहापोह करून अनियमितता करून काहीतरी बेकायदेशीरपणे नियमबाह्य जे मान्य नाही अशा पद्धतीचं कार्य करत असल्याचे दिसून येत आहे. यास का कर्मचारी दोषी आहेत किंवा का संचालक मंडळामधले कोणी दोषी आहेत हे काही मला कळायला मार्ग नाही. हे चौकशी आणि ते सर्व पुढे येईल तरी याची ताबडतोब चौकशी करण्यात यावी असे मी सर्व स्तरावर पत्र देऊन त्यांना विनंती केलेली आहे. तर याबाबत आपल्याला काही विचारायचे, आपल्याला पत्र दिले चार तारखेला, चार तारखेला पत्र दिल्यानंतर सुद्धा आपण अकरा तारखेला तुम्ही लीज डील करता येऊन आणि त्या संबंधित व्यक्तीचं जे काही पुरावे असतील, त्याला जे काही नियम असतील आपल्या संस्थेअंतर्गत, ते नियम कोण्या धर्तीवर केलं, काय केलं, काहीच न करता एकदम चारच दिवसामध्ये लीज डील करण्यामागचं कारण काय? यावरून असं मला दिसत आहे की याच्यामध्ये कुठंतरी पाणी मुरतंय, काहीतरी आहे का, एक शंका उत्पन्न होत आहे. तो शंका निरसन होईपर्यंत मी शंका धरावं हे माझं सार्थ विचार आहे. मला कोणावर ऑब्जेक्शन नाही आणि हितसंबंध आहेत का नाही हे चौकशी आणि ती जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत कळणार नाही. मला त्याबद्दलची एक अनियमितता दिसून येऊन मला वाटलं म्हणून मी यामध्ये शंका उत्पन्न केलेला आहे. मी कोणाचे हितसंबंध आहे असं मी अजिबात म्हणलेलं नाही.
सर, तुम्ही यामध्ये आता सांगता आरोप केलेले आहे की यावेळेस मग तुम्ही सभापती आणि दुसरे जे संचालक आहेत त्यांच्यासोबतचे, त्यांनी पुढे याबद्दल कधी भूमिका घेतली नाही, म्हणून तुम्हाला ही भूमिका घेऊन समोर यावं लागते. आणि सभापती तुमच्या या संदर्भात बोलणं वगैरे झालं होतं का? त्यांचा प्रतिसाद कसा होता?
नाही, सभापती साहेबांना काय माहिती आहे काय नाही हे मला माहित नाही. जे मासिक सभेमध्ये विषय येतात त्या विषयाला जे काही अनुसरून काम आहे ते संबंधित सचिवानं करायला पाहिजे. या ठिकाणी गेल्या तीन तीन महिन्याचे प्रोसिडिंग रेडी नाही, अद्ययावत रेडी नाहीत. कोणते विषय कोण्या महिन्यामध्ये टाकले, काय केलंय, अनागोंदी काय केलंय हे काही कल्पना नाही. आणि याबाबत वेळोवेळी संचालक मंडळाने सुद्धा त्यासाठी.
आज काय सर्व रेकॉर्ड अद्ययावत ठेवा. वेळोवेळी सांगलं, कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित रेकॉर्ड ठेवलेलं नाही. यामागचं कारण काय आहे ते गुलदस्त्यातच आहे. आता यामध्ये काय काही संचालक दोषी आहेत, काय सचिव दोषी आहे किंवा अजून काय भानगड आहे, हे जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत कळायला मार्ग नाही.
त्यानंतर तुमची येणाऱ्या काळामध्ये जर समजा अशी लवकरात चौकशी नाही झाली तर नेमकी भूमिका काय असणार आहे?
नाही, या पद्धतीची अगर चौकशी नाही झाली मी काही दिवस वाट पाहणार आहे. परत एकदा मी त्यांना स्मरणपत्र माननीय उप जिल्हा निबंधक साहेबांना पत्र देईन. त्यानंतर लोकशाही मार्गाने आणि काय करता येईल, उपोषणाचा मार्ग आहे, उपोषणाचा मार्ग अवलंबावा येईल. त्यानंतर सुद्धा काही होत नसेल तर माननीय न्यायालयामार्फत मी न्याय मागायचं काम करेन.
तर शेवटचा प्रश्न त्याच्यामध्ये की तुम्ही जे आरोप केलेले आहेत सगळे, तर यामध्ये अं, तुम्ही मग अं, निबंधक नांदेडला तुम्ही किंवा इतर स्थानिक अं, अधिकाऱ्यांना या संदर्भात बोललं का किंवा ते घडत आहे?
नाही नाही मी आजच माननीय साहेब उपनिबंधक साहेब देगलूर यांच्याशी फोनवर बोललो. त्यांनी या ठिकाणी उपलब्ध नव्हते, त्यामुळं त्यांची माझी भेट प्रत्यक्षात झालेली नाही. त्यांची मी वेळ मागितलेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये त्यांनी नवीनच रुजू झाले असल्या कारणाने त्यांची माझी भेट झाली नाही. मी काल या संदर्भित माहिती माननीय जिल्हा उपनिबंधक हिरे साहेब काहीतरी आहे त्यांचं नाव, हिरे साहेबांची सुद्धा माझं फोनवर बोलणं झालं. याबाबतची त्यांना मी फोनवर माहिती दिली आणि तशा पद्धतीचं मी तक्रार देत आहे असं सांगितलं.
Audio Jungle. Audio Jungle.